नमस्कार मित्रांनो, तर आज मी माझ्या मित्राकडे भेटायला आलेलो आहे. त्यांचं नाव आहे पंकज कुंभार. नमस्कार मंडळी, तर आता आपला सर्वांचा आवडता सण श्री गणेशोत्सव अगदी महिन्याभराच्या अंतरावर राहिलेला आहे आणि आपण वर्षभर अगदी आतुरतेने वाट बघत असतो की कधी एकदा बाप्पांचे आगमन आपल्या घरी होईल. सांगायची गोष्ट अशी की हुपरी किंवा हुपरीच्या जवळपास तुम्ही कुठेही राहत असाल तर नक्की एकदा इथं व्हिजिट करा. इथे शास्त्रशुद्ध पद्धतीने बनवलेल्या सुबक, मनमोहक आणि अतिशय सुंदर अशा श्री गणेश मूर्ती पाहायला मिळतील. आणि हा माझा मित्र आहे म्हणून मी कौतुक करत नाही आहे, तर खरोखरच अगदी सर्वांग सुंदर अशा सुबक श्रीमूर्ती इथे तुम्हाला बघायला नक्की मिळतील. तर नक्की एकदा व्हिजिट करा. मी पूर्ण पत्ता आणि संपर्क नंबर व्हिडिओच्या शेवट देत आहे, तुम्ही नक्की एकदा बघा आणि जाऊन व्हिजिट करा. कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका.